हाय, नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आम्ही चाललो आता अकोल्याला, बसमध्ये आहे.
मागं तिकीट कोणाकोणाच बाकी आहे? बोला, तिकीट बोला पटपट.
आम्ही चाललेलो आहो अकोल्याला, आता बसमध्ये आहे. राम कुलकर्णी दादा, मी शेगावलाच होतो, आता चाललो शेगाववरून बस पकडली शिवशाही, आता चाललो. कुठे आहे तुम्ही? हाय दादा, रेणुकाताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? रेणुकाताई बोला ना, जेवण झालं का तुमचं? कशा आहात दादा? मस्त काय ताई, मी मस्त आहे, सुख आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने मी सुखरूप आहे. तुम्ही सांगा, तुम्ही काय जेवलात का? मी आता हाय बसमध्ये आहे, चाललो मी अकोल्याला. बॉय बॉय, वा वा, हो ना ताई, बॉय बॉय आहेत, दोन्ही पण आहेत, दोन्ही पण आहेत. हो ना ताई, मस्त झालेत बाबा. इकडे मुंबईमध्ये खूप टेन्शन होतं, गावाला गेलो आणि गावाला व्यवस्थित झालं सर्व ते. हो हो, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे झालं सर्व. वा वा, राम लखन, काय बात आहे, राम लखनच झाले ते ताई, आता काय टेन्शनच नाही बाबा. बोला सर्वांनी, पटापट कमेंट करा मला. आणि रेणुका ताई, जेवण झालं का तुमचं?
हा, इकडे तिकीट कोणाकोणाच बाकी आहे परत आता आलेले? तुमचं तिकीट कोणी घेतलं? हा, इकडे तिकीट.
काय म्हणतात रेणुकाताई? तुम्ही काहीतरी न्यू ठेवलो होता ना? हो, ते ठेवलं होतं टोनू मोनू. हे आमची ते रोजिता बघत राहते बाबा, ते साथ निभाना साथी आहे, त्याच्यात असतात ते टोनू मोनू. तर नेहमी तेच म्हणत होते आमचे टोनू मोनू, चंगू मंगू. हा ते जे काय ते ताई. राम कुलकर्णी म्हणतात आधी नाही सांगितलं का दादा डॉक्टर की ट्विन्स आहेत? हो दादा, माहिती आहे तुम्हाला, आम्हाला माहिती होतं, पहिल्याचपासून माहिती होतं आम्हाला. पण आम्हाला सांगितलं होतं एक ट्विन्स जो आहे तो थोडासा नॉर्मली आहे, त्याची तब्येत थोडी बरी नाही आहे, म्हणजे तो हे आहे थोडासा कमजोर आहे. आम्हाला माहिती होतं दादा. छान झालं एकदाच दादा, बरं झालं. हो ताई, खूप छान झालं आता एकदाच. आता मी बघा आता जेवलो आणि एवढा पण वेळ नाही की पटापट हे करू. सकाळी रात्री आलो मी 10-11 वाजता घरी शेगावला अकोल्यावरून, आणि मग आमचं गाव छोटंसं आहे तर तिकडे गेलो, तिकडून इकडे आलो. आता आता चाललोय मी अकोल्याला. बघा 2 वाजत आले, म्हणजे अर्ध्या रस्त्यात आहे मी अकोल्याच्या, आता पोहोचणार आहे थोड्या वेळात. छान झालं एकदाच. हो ना ताई, हो ना, तेच ना. नमस्कार. अनुष्का ताई म्हणतात हो दादा, हळूहळू तब्येत बरी होईल, कारण 2 असल्यामुळे असंच असते. हो ताई, पण 2 असल्यामुळे ट्विन्स झालेत, पण नॉर्मली झालं ताई. विचार करा, आणि 7वाच महिना चालू होता, 8वा लागणार होता आता 26 तारखेला, उद्या परवा, पण तेवढ्याच्या टायमात ते काम होऊन गेलं ताई. सर्व खूप संख्येने येतात भावांनो. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा रे भावांनो, आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा ना. सर्वांनी मदत करा. मदत म्हणजे चॅनलला व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. खूप संख्येने येतात लाईव्हला. आता पटापट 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 कमेंट करा आणि सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, पण पटापट करा बरं. गुड ब्लेस you दादा. ताई खूप धाडसी आहेत, वहिनी खूप धाडसी आहेत. हो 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 ताई, खूप धाडसी आहे आणि आधार खूप भेटला तिच्यामुळे पण आणि माझ्यामुळे पण, आणि सर्वांनी आधार खूप दिला. त्या आधारामुळे आम्ही शेगावमधून पैसे पाठवा. नाही नाही ना बाबा बाबा, आम्हाला पैसे नको बाबा दादा, आम्हाला पैसे नाही पाहिजे. आमचे बाळ सुखरूप राहिले तेच आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लक्ष्मण दादा हाय. हो लक्ष्मण दादा, हो हो, काय म्हणतात लक्ष्मण दादा?
नाही का?
ज्ञानेश्वर पाटील, ज्ञानेश्वर दादा हाय. ज्ञानेश्वर दादा चॅनलमध्ये नवीन दिसत आहे. चॅनलमध्ये नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. कुठून आहात तुम्ही? लक्ष्मण दादा हाय. बोला बोला, पटापट कमेंट करा. मला कमेंट कराल तर माहिती पडणार. रेणुकाताई बोला ना, तुम्ही कुठे आहात? सर्वांनी कमेंट करा. इकडे काच खूप जाम आहे. काय भंगार लावलंय लाईव्हला? काय बघायचं तुम्हाला? आम्ही भंगार विकत नाही दादा. आम्ही का भंगारवाले दिसतो तुम्हाला? ज्ञानेश्वर पाटील 98 वार्षिक टाटा. हो ना दादा, तेच ना. डाटा मागून मामा कसं बघते, डाटा मागून मामा कसं बघते काय माहिती. बघत असतील ते. हो, बघत असतील, बघत असतील नक्कीच. कारण मागे आहेत ना गाडी बसमध्ये आहे ना, शिवशाही बस. ज्ञानेश्वर दादा, भंगार वगैरे आम्ही विकत नाही आणि आम्ही भंगार अजिबात आम्ही लाईव्हमध्ये करत नाही आहे. काय भंगार लावलं? तुम्हाला जर पटत नसेल तर अजिबात थांबू नका. तुम्हाला आम्ही थांब म्हटलं नाही, बरोबर का नाही रेणुका? कारण असे उद्धट बोलणारे लोक आपल्याला आपल्या लाईव्हमध्ये पाहिजेत नाही. रेणुकाताई हसतात. मनोज सावंत काय म्हणतात? हो शिवनेरी बस दादा. रेणुकाताई हाय, मी आलो. केवल दादा नमस्कार. तुम्हाला मला लक्षच नाही राहिलं तुम्हाला कॉल करायचा. आता नक्कीच मी अकोल्यात पोचल्यानंतर, जेव्हा आता लाईव्ह संपल्यानंतर नक्कीच तुम्हाला कॉल करेल मी केवल दादा. तुमचा नंबर पण मी घाईघाईमध्ये ना बाईकवरती होतो ना, मी सेव्ह नाही करू शकलो. नक्कीच आता सेव्ह करून ठेवणार. रोजिता वहिनी नमस्कार. रोजीताई आल्या. हो, रोजीताई आल्या. ती दवाखान्यात आहे, बरी आहे ती. त्याच्यामुळे ती लाईव्ह बघत असेल माझा. माझं लाईव्ह कुठपर्यंत पोचला हा काय आहे, कारण तिला खूप काळजी वाटत आहे ना. ती मला बोलली या लवकर या लवकर या.
मी असलो की तिला टेन्शन नाही. तिला माहिती आहे आपला नवरा असला की आपल्याला काय होत येत नाही आणि कुठल्या गोष्टीत टेन्शन नाही. रोजिता वहिनी हाय, तब्येत कशी आहे? केवल दादा नमस्कार. आमच्या रेणुका ते म्हणतात, केवल दादा रोजिताला म्हणतात, रोजिता वहिनी नमस्कार. आणि केवल दादा म्हणतात मी आलो. हो. रोजिता म्हणते रेणुका ताई हाय. केवल दादा म्हणतात कैलास दादा मी 6 वाजता तुम्हाला कॉल करतो, मी आता कामात आहे. हरकत नाही दादा, नक्कीच नक्कीच कधी पण कॉल करा. मी आज मी फ्री आहे, हरकत नाही आता, तुम्ही नक्कीच. रेणुकाताई नमस्कार, केवल दादा असे म्हणतात. रेणुकाताई नमस्कार, केवल दादा असे म्हणतात. खूप संख्येने येतात 2553. तर सर्वांनी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. रामदादा कुठे गेला तो? रामदादा कुठे गेलात, कुठे गेलात बाबा तुम्ही? रेणुकाताई नमस्कार. आमचे केवल दादा म्हणतात आता दवाखान्यात जात आहात का? हो दादा, सर उशीर झाला, सर्व आहेत तिथे, त्याच्यामुळे आता बाळ पण बरे आहे आणि रोजिता पण बरे आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला सर्व कामं उरकून मी जातो म्हणून. बाईक घेऊन जाणार होतो पण बाईक पंक्चर आहे दादा, त्याच्यामुळे माझी बाईक रिपेअर करायला टाकली आणि ऊन पण खूप आहे इकडे, त्याच्यामुळे मग मी म्हणलं चला बसनेच जातो आता, शिवनेरी बसने, शिवशाही बस. हो दादा, केवल दादा जेवण झालं का? इकडून काच पोचले तर दिसत नाही काच. रामदादा आहे दादा. अच्छा अच्छा, कुठे तुम्ही? मला माहीतच नाही हो. मी मगाशी म्हटलं नाही का, मगाशी लाईव्ह घेतली होती की मी शेगावला येत आहे, भेटायचं आहे का तुम्हाला, येणार का तुम्ही? दादा आता बाळाला कधी दाखवणार? ताई ते काचेत आहेत, त्याच्यामुळे त्यांना थोडासा वेळ लागेल, पण नक्कीच मी जेव्हा बाहेर येतील ना ते सुखरूप चांगले, तेव्हा सर्वांनाच त्यावेळी स्पेशल आम्ही माझे बाळा दाखवण्यासाठी मी लाईव्ह घेईल दादा. ताई जमलं तर दवाखान्यामध्ये हिच्या वार्डात मला जाऊ देत नाहीत, जेंट्सला जाऊ देत नाही हिच्या वार्डात. त्यानंतर रोजिता जेव्हा बाहेर येते ना चालायला थोडीशी वेळ, तर तेव्हाच आमची भेट होतो, तशी भेट होत नाही. नाहीतर फोनवर बोलणं होतं, कारण आता जाऊ देत नाही आतमध्ये ते. रेणुका ताई जेवण झालं का असे केवल दादा विचारतात. ऐकत आहे. अच्छा अच्छा, रामदादा म्हणतात ऐकत आहे, बरं बरं. हो केवल दादा, तुमचं झालं का? रेणुका ताई अशा म्हणतात.
आता येतो का? आता येतो का? केवल दादा नमस्कार. दादा आवाज येत नाही. आता येतो का ताई? म्यूट दबलं असेल ताई, त्याच्यामुळे आवाज येत नसेल. तिला दाखवत नाही, दाखवत आतमध्ये जाऊ देत नाही ताई. रेणुका ताई नमस्कार. दिव्यानी ताई म्हणतात नमस्कार तुम्हाला पण नमस्कार, सगळ्यांना नमस्कार. दिव्यानी ताई नमस्ते. येतो. दिव्यानी ताई नमस्कार. केवल ताई, केवल दादा असे म्हणतात आणि येतो. काय येतो तर कुठे येतात ताई? दिव्यानी ताई आता आवाज येतो. अच्छा, बरं बरं बरं. दिव्यानी ताई जेवण झालं का? दिव्यानी ताई आमचे केवल दादा म्हणतात जेवण झाले का तुमचं? बाळ कसे आहेत दादा? मस्त आहे ताई, पण काचेत आहेत सध्या. दाखवेल नंतर जेव्हा कधी ते बाहेर सुखरूप येतील त्याच्यानंतर ते डॉक्टर हिच्याकडे बिंदास ठेवतील ना, काचेतून बाहेर काढल्यानंतर नक्कीच मी लाईव्ह घेईल ताई आणि सर्वांनाच माझे बाळ दाखव. दिव्यानी ताई पटापट या बाबांनो लाईव्हला, पटापट या. हो झाले जेवण. अच्छा, माझं पण झालं. सर्वांचं जेवण झालं का? इतकं ऊन आहे तुम्हाला काय सांगतो, या काचेला मी धक्का लावतो ना, असा हात लावतो ना, काच पण एवढा गरम आहे ना, तुम्हाला काय सांगू, एवढं ऊन आहे आमच्या इकडे शेगावला. अशा आहेत दिवाणी ताई, कशा आहेत दिवाणी ताई? केवलदादा असे म्हणतात. कशा आहेत दिवाणी ताई? केवलदादा असे म्हणतात. आणि आमचे रामदादा म्हणतात वजन किती आहे बाळांचं? दादा एकाचा आहे 1.25 किलोचा आहे, एकाचा आहे 900 ग्रॅमचा. तर 1.25 किलोचा झाला तो पहिले 950 ग्रॅमचाच होता. हां 950 ग्रॅमचा होता आणि तो होता 700 750 ग्रॅमचा, त्याच्यामुळेच ते काचात ठेवावं लागले दादा रामदादा. सर्व खूप भरभराटीच्या लाईव्हला येतात. सर्वांनी कमेंट करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलमध्ये नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मी बरी आहे, तुम्ही कसे आहात केवल दादा? आमचे दिव्यानी ताई म्हणतात, मी बरी आहे, तुम्ही कसे आहात केवल दादा? ताई सुखरूप राहावं. आम्ही पण मस्तच आहोत. आमचे केवल दादा म्हणतात, एकदम निवांत आहे तुमच्या आशीर्वादाने दिव्यानी ताई. हो बाबा, आमच्या ताईचा आशीर्वाद आहे. दादा आराम करा, घरी गेल्यास. नक्कीच नक्कीच ताई. नाही, घरी नाही चाललो मी, आता दवाखान्यात चाललो. तिकडे जातो बाबा आणि बघ नाही, कारण मग संध्याकाळी मग जमलं तर तिकडेच थांबणार हॉस्पिटलमध्ये, नाही तर मग घरी येणार. रेणुका ताई, कैलास दादा आता दवाखान्यात चालले आहेत. हो हो हो, बरोबर रेणुका ताई, केवल दादा बरोबर बोलले. मी आता शिवशाही बसमध्ये आहे. चाललोय आता अकोल्याला दवाखान्यात. तरी पण रात्री झोप नाही झाली बाबा, काय सांगू. झोपलो चांगलं चांगलं, पण घरातलं कूलर खराब झालेलं, त्याच्यामुळे ते एवढं ऊन होतं, काय सांगू दादा. केवल दादा, रेणुका ताई आणि आमची दिव्यानी ताई आणि रामदादा. रेणुका ताई म्हणतात ओके केवल दादा. सर्वांनी पटापट या लाईव्हला सर्वांनी. रेणुकाताई कशा आहात तुम्ही? हो रेणुकाताई कशा आहात तुम्ही सांगा केवल दादा. राम दादा काय म्हणतात? ओके ओके. आणि वेळ भेटला तर मला आता मी आहे तसं आहे तिकडे, हरकत नाही. पण जर आलो या तुम्ही शेगावमध्ये असाल तर मला सांगा, नक्कीच आपण भेटू. बरी आहे केवल, तुम्ही कशा आहात? वाव केवल दादा सांगा हो तुम्ही कशा आहात? तुमच्या आशीर्वादाने एकदम मस्त आहे बघ. वाव, काय हो केवल दादा, आज तर आशीर्वाद आशीर्वादच चालू आहे बाबा. काय केवल दादा, सर्वांच्या आशीर्वादाने आमचे केवल दादा खूप छान आहे आणि छानच पाहिजेत केवल दादा. काय हो केवल दादा? बाजूला कोण आहे दादा? बाजूला ती मावशी.